Hello guys, good morning. वैभवनी काहीतरी बनवलेलं आहे आज सकाळी सकाळी. काय बनवलंय?
ब्लॉग बनवतो. सो गाईज, तुमचं ब्लॉग मध्ये आमचं स्वागत आहे असं बोलत असतं पहिल्यांदा, नंतर ब्लॉगचं स्टार्टिंग कर.
हो का?
हा अनमन अनिमंत्रित ब्लॉग आहे, तुम्हाला निमंत्रण दिलेलं नाही आधीच ऍक्च्युली.
मला दाखवायचंय. तू काय क- काय
तर गाईज ना, आज आम्हाला नाश्त्यामध्ये काहीतरी खायचं होतं, छान गोड खायचं होतं, ठीक ठीक आहे. तर ते काय बोलते, मलिदा बनव, म्हणजे मलिदा ते अं, असतं ना, च- चपाती मिक्सरमधून काढून किंवा हाताने हे करून त्याच्यामध्ये गूळ किंवा तूप वगैरे टाकून ते येतं.
काल बनवला होता त्याने.
मग त्याचंच मी सेकंड व्हर्जन बनवलेलं आहे, तुम्हाला नक्की आवडेल, ठीक आहे.
ए,
तर मी काय बनवलं म्हणजे का, रॅप बनवला आहे. रॅप म्हणजे चपातीचं गोल बनवलं आणि इतकं छान दिसायला लागलं. म्हणजे हे मी बनवलं बरं का. आणि हा, तेच सांगतोय मी.
छी, किती करपलंय ती.
मी इथे गॅसवर गेलो आणि तिकडे मोबाईल बघत बसलो, ती करपलं. नंतर मग स्मेल आली मला, वासाला. मग मी आलो की नंतर गॅस बंद झाला, ठीक आहे. पण या साईडनं करपलं, ते एकदम क्रिस्पी झालं.
थांब,
ते कसं बनवलं मी तुम्हाला सांगतो, ठीक आहे. मी काय केलं म्हणजे का, पॅनमध्ये ना आधी थोडंसं दोन कप दूध टाकलं, एक कप दोन कप त्याच्यामध्ये.
नको सांगू तुझी रेसिपी.
सांगतो ऐक ना, त्यांना ट्राय करायचं आहे ऍक्च्युली. थांब, ट्राय करा तुम्ही पण नक्की, ठीक आहे. एक कप दूध घ्या, त्याच्यामध्ये थोडंसं खिसून हे टाका, गूळ टाका, त्याच्यामध्ये तूप टाका दोन चमचे, आणि त्याला थोडंसं अं, ते गूळ जोपर्यंत मेल्ट होत नाही तोपर्यंत हे करा. नंतर ते एकदम मिक्सर झालं ना, म्हणजे मिक्सर नाही, असं लिक्विड झालं ना, ते तुमच्या चपातीवर लावा, त्या चपातीचा रोल बनवा.
थांब, मला खाऊन बघू द्या आधी ते कसं झालंय.
थांब ना, चपातीचा रोल बनवा आणि असं पॅनवर ठेवा आणि त्याला प्रेस करा आणि एकदम असं क्रिस्पी होते, कुरकुरीत.
जर ते जर कसलं करपलंय सगळं रे वा.
हा, मी मी खाऊन दाखव.
हा, तू बनवलंय, तूच खाऊन दाखव. नाही, मला दे, मला.
छान झाला.
अरे निघत पण नाही, काढ.
चिपकलं चिपकलं खाली. अरे बापरे,
चिपकून बसलंय ते.
थांब मी कापून घेतो.
का रे?
थांब ना, मी खायचं. नीट पकड कॅमेरा, असं कसं पकड, असं पकड ना. छान झालं ना.
मला मोदकच लागायला.
नीट पकड ना का कॅमेरा, असं पकड ना, असं पकड तू असा.
धर तू, तू पकड, तू पकड.
हम्म.
मला नाही, मोदक लागालेत, मोदक.
खूप छान झालं आहे, तुम्ही ट्राय करा नक्की, ठीक आहे.
हम्म.
है ना.
मोदक.
इकडून करपले गाईस, पण इकडून खूप छान झाले, एकदम क्रिस्पी झालं इकडून. इकडून पण थोडंसं ना करपायला पाहिजे होतं ना.
हम्म. काय माहिती, मी अं, आंघोळ करत होते,
हम्म आणि करा तोपर्यंत
आम्हाला जेवायचं होतं आणि मग मग म्हणलं ह्याला, तू काल मलिदा बनवलं होतं तसं मलिदा बनव. मग तो म्हणला मलिद्याला खूप जास्त चपात्या लागतात आणि तू सगळंच खाऊन टाकशील, म्हणून त्याने हे ट्राय केलं. पण
तुम्ही पण टाका, नक्की करा ट्राय, ठीक आहे.
मला तर माहित पण नव्हतं असं काय करतात.
असंच काहीतरी नवीन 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 ट्राय करत राहतो आम्ही.
होय का?
आपण भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
आम्ही आज जाणार आहेत, अं, एक अं, हे आहे, ऑर्डरला जाणार आहेत.
मेकअपसाठी ऑर्डरला तिथं ब्लॉग ब्लॉग बनवणार आहेत आम्ही.
ऑर्डर आहे आमची सांताक्रूज.
सांताक्रूजला जाणार आहोत, तिथं
सांताक्रूजमध्ये ऑर्डर आहे आमची. म्हणजे आमची ती मॉडेलच होती, पण तिचं काहीतरी काय आहे.
तिलक सेरेमनी. तर काय तिथं ब्लॉग बनवणार आहोत आम्ही, तुम्ही तो पण ब्लॉग नक्की बघा, ठीक आहे. तोपर्यंत काळजी घ्या, धन्यवाद इथपर्यंत आमचा व्हिडिओ पाहायला.
बाय. आज वैभव घरी, कशामुळं कशामुळं त्याला जायचं आहे आमच्या ऑर्डरला.
ऑर्डर आहे माझी.
तर चलो, मिलते हम अगले ब्लॉग में. बाय.